एकेकाळी एका गावात एक तरुण मुलगा राहत होता. त्याचे नाव शामू होते. त्याला प्रेमाने स सर्व लोक शामू असे म्हणत. तो खूप मेहनती होता, पण त्याला कोणतेही काम मिळत नव्हते. त्यामुळे तो खूप निराश असायचा, निराश झाला होता. एके दिवशी त्याने आत्महत्या करण्याचा निर्णय घेतला. तो जंगलात गेला आणि एका मोठ्या झाडाखाली बसला. त्याने विचार केला की माझ्या आयुष्यात काहीच अर्थ नाही, मी आता मरणार. तेवढ्यात त्याला एक वृद्ध माणूस दिसला. त्या माणसाने शामूला विचारलं, काय झाले बाळा, तू इथे एकटा का बसला आहेस? शामूने त्याला आपली कहाणी सांगितली. वृद्ध माणसाने शांतपणे त्याचे म्हणणे ऐकले आणि मग हसून म्हणाला, बाळा, निराश होऊ नकोस. प्रत्येक गोष्टीला वेळ लागतो. तू फक्त प्रयत्न करत राहा. मग त्या वृद्ध माणसाने शामूला एक गोष्ट सांगितली. एका जंगलात एक लहान मुलगा होता. त्याला झाडं लावायला खूप आवडत होती. त्याने एक बांबूचे रोप लावले आणि एक निवडुंगाचे रोप. काही केल्या निवडुंगाचे रोप वाढत नव्हते. मुलगा खूप निराश झाला आणि बांबूचे रोप लवकर मोठे झाले, पण निवडुंगाच्या रोपाला थोडंसं वाढायला वेळ लागतो, म्हणून ते वाढत नव्हते. त्याने विचार केला की हे रोप कधीच मोठे होणार नाही का? पण त्याने हार मानली नाही. तो रोज त्या झाडाला पाणी, निवडुंगाच्या झाडाला पाणी देत राहिला. काही वर्षांनी निवडुंगाचे रोप खूप मोठे झाले. त्याला त्याला खूप सुंदर अशी फुलं आली. मुलाला खूप आनंद झाला. शामूने वृद्ध माणसाचे बोलणे शांतपणे ऐकले. त्याला समजले की त्यालाही बांबूच्या रोपाप्रमाणे लवकर यश मिळणार नाही, पण त्याने निराश न होता प्रयत्न कराय करत राहायला हवे. त्यानंतर शामूने पुन्हा कामाच्या शोधात बाहेर पडला. त्याने खूप मेहनत केली आणि एके दिवशी त्याला एक चांगले काम मिळाले. त्याला खूप आनंद झाला. शामूने त्या वृद्ध माणसाचे आभार मानले आणि त्याला सांगितले की तुमच्या गोष्टीने मला खूप प्रेरणा दिली. मी आता कधीही निराश होणार नाही आणि इथून पुढे आत्महत्येचा विचारही करणार नाही, असे त्या मुलाने म्हणजे शामूने त्या वृद्ध माणसाला सांगितले.
या गोष्टीवरून तात्पर्य या गोष्टीवरून आपल्याला हे शिकायला मिळते की आयुष्यात कितीही अडचणी आल्या तरी आपण कधीही हार मानायची नाही. सतत प्रयत्न राहिल्यास आपल्याला यश हे नक्कीच मिळते. श्री स्वामी समर्थ. जर आपल्याला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जाता जाता नोटिफिकेशनवरती पण जरूर क्लिक करा, म्हणजे मी दिलेल्या प्रेरणादायी गोष्टींचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळून जाईल. धन्यवाद.